नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धपीठ असलेल्या श्री योगेश्वरी देवीच्या मार्गशीर्ष महोत्सवाची पालखी मिरवणुकीने सांगता झाली. सुरुवातीला पालखीचे पूजन तहसीलदार विलास तरंगे व मयुरी तरंगे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर आरती घेण्यात आली. यावेळी देवल कमिटीचे सर्वच पदाधिकारी, सदस्य, मानकरी, पुरोहित तसेच पालखीचे मान राखणारे मानकरी, सर्व भुई समाजातील नागरिक, पुजारी, सारंग पुजारी, सर्व पुजारी तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालखी मिरवणुकीदरम्यान भाविकांनी मनोभावे दर्शन घेतले. यावेळी देवल कमिटीचे सचिव प्राध्यापक अशोक लोमटे व संजय भोसले यांनी पुढील वर्षीही अतिशय चांगले नियोजन केले जाईल अशी माहिती दिली.
प्रत्येक ज्या आराधी महिला बसणार आहेत त्यांना प्रत्येकांना आम्ही त्यांच्याकडून एक रुपयासुद्धा घेतला नाही आणि त्यांना पास दिले होते. दहा हजार आम्ही पास छापून घेतले, ते दहा हजार पास आमचे संपून गेले. आम्हाला वाटतं दहा हजार महिला बसतील, परंतु ॲक्च्युअल त्या ठिकाणी वीस ते बावीस हजार महिला या ठिकाणी बसलेल्या होत्या. त्यांच्या खाण्याची व्यवस्था अतिशय उत्तम प्रकारे केली. याच्या पलीकडे जाऊन एक सांगतो की आज जे आम्ही लाडू सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटले, हे चांगल्या तुपातले लाडू, चार क्विंटल डाळीचे लाडू आम्ही या ठिकाणी केले आणि सगळ्या भक्तांना आईचा प्रसाद म्हणून शेवटच्या दिवशी ही आहुती पडल्याच्या नंतर सगळ्या भक्तांना दिले. त्यामुळं भक्तगणातून नवीन विश्वस्त मंडळाला अतिशय चांगल्या प्रकारे आशीर्वाद हे मिळत आहेत. अनेक जणांनी मला गावातून सुद्धा अनेक जणांचे फोन आले तेव्हा अशोकराव यावर्षीच्या उत्सवामध्ये अतिशय आम्हाला चांगल्या पद्धतीची व्यवस्था तुम्ही निर्माण केलेली आहे, त्यामुळे नवीन विश्वस्तावर आम्ही खुश आहोत.
ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा गेल्या वर्षी आम्ही गेल्या वर्षी काही नोंदी तशा घेतल्या नव्हत्या, पण पत्रकार बांधवांनी बाकीच्यांनी ज्या नोंदी घेतलेल्या होत्या, नगरपालिकेमधल्या कर्मचाऱ्यांच्या नोंदी घेतलेल्या होत्या, त्या नोंदीनुसार गेल्या वेळेस चोवीस हजार नऊशेच्या पुढचा आकडा त्यांच्या नोंदीनुसार होता. ह्यावेळेस तोच आकडा आमचा बावीस तेवीस हजार महिला आम्हाला म्हणजे आकडा आमचा येतो किंवा बावीस तेवीस हजार महिला आमच्या ह्यावेळेस बसल्या. तर ह्या पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त महिला जरी बसल्या, जरी बाकीच्या गोष्टी झाल्या, तरी ह्या वर्षी ज्या आम्ही सुविधा दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही पत्रकार बांधव असतील, अंबाजोगाईतले नागरिक असतील, त्यांनी ब बसलेल्या महिला असतील, त्यांनी आम्हाला काही त्रुटी राहिल्या असतील, याच्यामध्ये काही उणीव राहिली असेल तर ती आम्हाला सुचवावी.
आणि राहिला प्रश्न कार्यक्रमांचा, आम्ही उमाप साहेबांचा कार्यक्रम असेल, ढोक महाराजाचं कीर्तन असेल, असे वेगळ्या वेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम आम्ही घेतले. आणखीन ह्याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये येणाऱ्या पुढच्या वर्षी ह्याच्यामध्ये ढोक महाराजाचा कीर्तनाचा कार्यक्रम असेल, इतर कार्यक्रम असतील, ह्याच्यापेक्षा आणखीन चांगल्या चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम कसे घेता येतील.
अतिशय उत्तम नियोजन श्री योगेश्वरी विश्वस्त मंडळाच्या वतीने करण्यात आले. आराध बसणाऱ्या महिलांना उत्तम सेवा देण्यात आल्या. त्यामुळे बावीस हजार आराध महिला आपला नवस फेडण्यासाठी या परिसरात बसल्या होत्या. यावेळी शिवसेनेचे नेते तथा देवीचे भक्त मदन परदेशी यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
वर्षीचा महोत्सव आहे जो मार्गशीर्ष महिन्यातला, हे खरंच हे नवीन जे विश्वस्त मंडळ या ठिकाणी जे निर्माण झालं ह्याने या ठिकाणी ऐतिहासिक काम केलं असं जर म्हणलं तर वावगं ठरणार नाही. या मंदिरातलं जो सुशोभीकरण आहे, मी या ठिकाणी दर्शनाला गेल्या मला कळते तेव्हापासून येतो. जे सुशोभीकरण या मंदिराच्या भोवताली रंग रंगोटी मंडप हे जे या ठिकाणी जे केलेलं आहे हे अद्यापर्यंत पाहिलेलं नाही. ह्या पहिल्या वेळी या नवीन विश्वस्त मंडळानं हे केलं आणि या ठिकाणी नऊ दिवस आराधी महिलांना कसे गेले हे त्यांना कळलंच नाही. त्याचं कारण हे झालं, या ठिकाणी ढोक महाराज, दुसरे चांगले चांगले उमाप महाराज असे विविध कीर्तनकार या ठिकाणातून आणून या आराधी मंडळींना व या सब या भागातील पंचक्रोशील भक्तांना योगेश्वरीच्या एक चांगली मेजवानी या विश्वस्त मंडळाकडून देण्यात आली. त्यामुळे या अंबाजोगाई तालुक्यातील व पंचक्रोशी भागातील आणि या देवीचे भक्तगण हे अत्यंत या नवीन विश्वस्त मंडळावर व सदस्यावर अत्यंत खुश आहे आणि समाधानी आहे.
पालखी मिरवणूक पूर्ण शहरातून काढण्यात आली. विशेष म्हणजे सर्व मानकरी यांच्या घरासमोरून ही पालखी जात असते. सर्व मानकरी देवी भक्तांनी देवीचे स्वागत करून मनोभावे दर्शन घेतले. या पालखी महोत्सवाची सांगता अतिशय उत्साहाने संपन्न झाली आहे. यावेळी ठिकठिकाणी रांगोळी, सडा, त्याचबरोबर कमानी उभा करण्यात आल्या होत्या. तसेच देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.
माझं नाव आरती विलास दूरकर. मी योगेश्वरी मंदिरात आले होते. मला इथं खूप छान वाटलं. देवी पण खूप सुंदर दिसत होती आणि इथं खूप छान वाटतं. गॅदरिंग वगैरे होतात, सर्व खूप छान वाटतं. तुम्ही पण या. सांस्कृतिक कार्यक्रम खूप छान झाले इथं. मला घालू म्हणजे छान वाटलं इथं. मी सहभागी झाले इथं म्हणून तयार होऊन आले इथं.